काय वाटतंय, कोणाची सत्ता आली पाहिजे?
तर राज ठाकरे आणि उबाठावाले आले पाहिजे.
मुंबई ही मराठ्यांचीच आहे आणि ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच आहे, त्याच्यामुळे ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड.
मुंबईमध्ये तरी शिवसेना उबाठाची सत्ता यावी.
मुंबईत तरी ठाकरे बंधूंची सत्ता आली पाहिजे.
मुंबईकर म्हणून माझी अशी वैयक्तिक भावना आहे की मुंबई महापालिका ही ठाकरेंकडेच हवी.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. एकोणतीस महापालिकांसाठी काल पंधरा जानेवारी रोजी जवळपास साडेतीन कोटी मतदारांनी आपला मताधिकार बजावला आणि त्यानंतर आता आज सोळा जानेवारी सकाळी दहा वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. या एकोणतीस महापालिकांमध्ये कोणाची सत्ता येणार, त्याचे कल जे आहेत, ट्रेंड काय आहे ते यायला सुरुवात झालेली आहे. मुंबई आउटलुकच्या न्यूजरूममध्ये जे आपले सहकारी आहेत त्यांना काय वाटतंय, कोणाची सत्ता यावी, विशेष करून मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या तीन महत्त्वाच्या महापालिकांमध्ये कोणाची सत्ता यावी, कोणाचं सरकार बनावं, महापालिका कोणाच्या हातात जावी, हे त्यांना काय वाटतंय ह्या संदर्भामध्ये आपण चर्चा करूया. आपल्यासोबत प्रथम पिळणकर आहेत आणि प्रथम, कोणाची सत्ता यावी मुंबईमध्ये असं वाटतंय?
मुंबईमध्ये तरी शिवसेना उबाठाची सत्ता यावी, म्हणजे एकूणच शिवशक्तीची सत्ता यावी हे मला वाटतं.
का बरं?
का बरं म्हणजे बघायला गेलं तर मराठी माणसाचं अस्तित्व टिकला पाहिजे या मुंबईत. मराठी माती टिकली पाहिजे या मुंबईतली. आणि मराठी अस्तित्वात नाही टिकलं तर मग वाट लागणार आहे पुढे. पुढचा जो येणारा काळ असणार ते खूप डिफिकल्ट असणार आहे सगळ्यांसाठी. जर इतर कुठली सत्ता भाजपची किंवा महायुतीची कुठलीही सत्ता आली तर ते खूप डिफिकल्ट होऊन जाणार आहे पुढे आपल्याला.
मुंबईच्या व्यतिरिक्त नवी मुंबई आहे, ठाणे आहे.
नवी मुंबईचं बघायला गेलं तर टफ कॉम्पिटिशन आहे. बी जे पी आणि शिवसेना शिंदे गट ह्यांच्यामध्ये टफ आहे, कारण की दोघांचा जो बघितला आहे ना एक नवी मुंबईमध्ये प्रचार वगैरे सुरू होतं त्यांचे किंवा काही होती जी दोघांची स्ट्रेंथ आहे ना, दोन्ही साईडनी कॉम्पिटिशन टफ आहे.
शिंदेगट
तर तो एक नवी मुंबईचा हे बॅटल होऊ शकतं शिवसेना आणि बी जे पीमध्ये, मला असं वाटतं.
कोणाकडे गेली पाहिजे ही महापालिका?
महापालिका तरी शिवशक्तीकडे गेली पाहिजे मला तरी मनापासून वाटतं, कारण की बदल हा पाहिजे, चेंज हा पाहिजे आहे. मग तो कसा चेंज होतोय पुढे जाऊन ते सगळ्यांना बघायला सुद्धा भेटेल, काय चेंज होणार काय नाही. तर मला असं वाटतं बदल हा झाला पाहिजे.
ठाण्यामध्ये?
ठाण्यामध्ये शिंदे गट तर टफ आहेच, पण एकूण आता जे बघतोय सगळं तर जो शिवशक्तीची सभा झाली ठाण्यात सुद्धा राजसाहेबांची, उद्धव साहेबांची, तर मला असं वाटतं शिवशक्तीमध्ये आणि एकनाथ शिंदे ह्या गटात थोडं कॉम्पिटिशन आहे.
तर प्रथमला असं वाटतंय की तीनही महानगरपालिकांमध्ये म्हणजे मुंबई एम एम आर रिजनच्या ज्या महानगरपालिका आहेत, मुंबई असेल, ठाणे आहे आणि नवी मुंबई, या तीनही महापालिकांमध्ये शिवशक्ती अर्थातच ठाकरे बंधू यांचीच सत्ता आली पाहिजे. आपल्यासोबत सानवी मॅडम आहेत. सानवी मॅडमला आपण विचारूया. मॅडम, काय वाटतंय, कोणाची सत्ता आली पाहिजे तीन महानगरपालिकांचा विचार केला तर?
तीन महानगरपालिकेचा विचार केला तर मुंबईत तर राज ठाकरे आणि उबाठावाले आले पाहिजे, कारण की आपण त्यांना पण सत्ता उभा उद्धव ठाकरे यांची सत्ता पण बघितली आहे. पण एकदा राज ठाकरेंनी दोघांचं मिळून जर अ, त्यांचं हां अं अं आणि त्यांची दोन मुलं पण आहे सोबतीला, तर त्या लोकांना बघायला मला स स्वतःला जास्त आवडेल.
आणखीन चांगल्या पद्धतीने करणार.
आणि ती लोकं मुंबईतले राहिलेत तर त्यांना मुंबईतले समस्या माहिती आहेत. आणि मुळात मराठी माणूस टिकला पाहिजे. सगळा मराठी माणूस मुंबईच्या बाहेर चालला आहे. त्यांचे घोळ वगैरे खूप आहेत, त्यामुळे बी जे पीचं बी जे पीविषयी मला एवढं फार काय वाटत नाही. पण मला मराठी माणसांसाठी जे राज ठाकरेचं भाषण त्या दिवशीचं होतं, तर ते अ, मला असं वाटतं ती लोकं काहीतरी करू शकतात आणि त्यांची सत्ता मुंबईत आली पाहिजे. आणि ठाणे आणि नवी मुंबईबद्दल फार मला काय आयडिया नाही. मी मुंबईबद्दलच बोलू शकते.
बरं बरं, तर मुंबईमध्ये ठाकरेंचंच सत्ता पुन्हा आली पाहिजे. संध्या आपल्यासोबत आहे. संध्या, मुंबई आउटलुकमध्ये तुझं स्वागत आहे. कोणाची सत्ता आली पाहिजे महापालिकेत, मुंबई, ठाणे, नवी मुंबई?
अ, बाकीच्या महापालिकांशी माझं काही देणं घेणं नाही, पण मला अ, मुंबईच्या महापालिकेशी खूप असं आहे की माझी अशी इच्छा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी निवडून यावं, कारण की ही जी निवडणूक आहे ही मराठी माणसाच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आत्ता जर मराठी माणूस एकत्र नाही आला तर पुढे काय होईल हे आपल्याला सांगता येणार नाही. आणि जर तुम्ही लोक आता जर ठाकरे बंधूंना वोट देत नसाल तर नंतर तुम्ही रडत येऊ नका की गणेशोत्सव आमचे थांबवले, आम्हाला दहीहंडीला एवढे थर लावून देत नाही, तेवढे थर लावून देत नाही. जर तुम्ही नंतर रडत आलात तर ही तुमची चूक असणार आहे. कारण की आता जर तुम्हाला ठाकरे बंधू एवढ्या कळकळीने बोलतायत की मला वोट करा, मला वोट करा, पण तुम्ही आयत्या वेळेस असं हे करताय, त्यांच्याशी दगाबाजी करताय, तर मग नंतर तुम्ही लोक रडत येऊ नका की अरे आमचे मराठी सण थांबवले. आणि मी काल ट्रेनमध्ये पाहिलं की अनेक बायकांच्या हातावर ही निळी शाई नव्हतीच, पण ती का नव्हती? तुम्हाला मतदान एवढं महत्त्वाचं वाटत नाही का? कॉर्पोरेटमध्ये मतदानाच्या दिवशी डबल पे केला जातो, त्याच्यामुळे ते लोक निवडणुकाला महत्त्व देत नाहीत, तर ते लोक डबल पेला जास्त महत्त्व देतात. जर तुम्ही लोक निवडून नाही देणार तर कोण निवडून देणार? मग हे चुकीचं आहे. आणि नंतर मग तुम्ही बोंबा मारत फिरू नका, रडत फिरू नका, अरे हा नेता असा आहे, तो नेता असा आहे. जर तुम्हाला आता चान्स होता मराठी माणसाला एकत्र येण्याचा आणि तुम्ही लोक पुढे आला नाहीत तर ही तुमचीच चूक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुंबई ही मराठ्यांचीच आहे आणि ती राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचीच आहे.
ठाणे आणि नवी मुंबईबद्दल नाही काय?
मी तेच सांगितलं की मी मुंबईमध्ये राहते, त्याच्यामुळे माझी अशी इच्छा आहे की ठाकरे बंधूंनी निवडून यावं, मराठी माणूस नेहमी पुढे राहावा. मी मराठी आहे, त्याच्यामुळे मी मराठीचाच विचार करेल. आता तुम्ही लोक असं बोलाल की फक्त मराठीच का, तर आम्ही इतर कोणाला डिवचायला जात नाही, पण जोपर्यंत जर तुम्ही लोक आमच्यावरती आलात तर आम्ही थांबणारही नाही. त्याच्यामुळे ठाकरे बंधू, ठाकरे ब्रँड.
तर ठाकरे बंधू चेच आलं पाहिजे असं संध्याचं म्हणणं आहे. मयुरी आपल्यासोबत आहे. मयुरी म्हणजे मुळात मुंबईची आहे, परंतु आता ते दिव्यामध्ये राहते, त्यामुळे ठाणेच्या भागामध्ये येते येते. तरी आपण मयुरीशी मुंबई आणि इतर ज्या दोन अन्य महापालिका आहेत त्यावरती चर्चा करूयात. मयुरी, काय वाटतं, मुंबईत कोणाची सत्ता आली पाहिजे?
अ, मुंबईत तरी ठाकरे बंधूंची सत्ता आली पाहिजे, कारण का जे भाषण झालं किंवा त्यांच्याकडून ज्या जे कामं झाले, कोस्टल रोड म्हणा किंवा बाकी सगळ्या गोष्टी जी कामं होती ती त्यांनी अ, पहिले बोलतात तो बेस्ट प्लॅन होता तो त्यांनी स्टार्ट केला. त्यानंतर बी जे पीची सत्ता आली, मग त्यानंतर ते डेव्हलपमेंट झालं. पण जो बेस्ट प्लॅन असतो तो तयार करण्यासाठी एखादा माणूस हवा असतो. तो ठाकरे बंधूंनी त्या टायमिंगला, ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरेंनी त्या टायमिंगला तयार केला होता, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी झाल्या. पण ठाणे महानगरपालिकेचा विचार केला तर शिंदे गट म्हणजे शिंदे शिवसेनेच्या शिंदेंनी जे बनवलं, म्हणजे पाण्याच्या समस्या असू दे किंवा रेल्वेच्या काही समस्या असू दे किंवा बाकी इतर लाईटीच्या वगैरे ज्या काही समस्या होत्या त्या त्यांनी म्हणजे पूर्ण केल्यात. म्हणजे असं काय असं एकदमच म्हणता येणार ना की सगळ्याच पूर्ण झाल्यात. किंवा रोड्स देखील, हायवे देखील, घोडबंदर रोड आहे तो पण देखील चांगला डेव्हलप झाला आहे आणि अजूनही होतो आहे. परत आता ते तिथे मेट्रोचं काम चालू आहे, ते सुद्धा हळूहळू होतं आहे. त्यामुळे ठाण्यामध्ये तरी शिंदे गट्टा म्हणजे शिंदेची सत्ता आली पाहिजे. नवी मुंबईचं बोलायचं गेलं तर भाजप, कारण का इथे भाजपचा जास्त, आम्ही जिथे प्र बघितलं तिथे भाजपचे जास्त उमेदवार देखील होते आणि तिथे जास्तीत जास्त भाजपने कामं केली आहेत असं त्या लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे भाजप हे नवी मुंबईमध्ये आलं पाहिजे. म्हणजे प्रत्येकाला एक काय बोलतात की सत्ता म्हणजे एखादा न महान एक एक महानगरपालिका मिळाली पाहिजे, म्हणजे जेणेकरून पुढच्या निवडणुकीत असं होईल की भाई त्या लोकांनी एवढी कामं केली आहेत म्हणजे हां तिकडी तो म्हणजे तिकडचा उमेदवार तो ती कामं करू शकतो, हे आपल्याला सगळ्यांना समज समजेल.
बरं, धन्यवाद मयुरी. त्यानंतर अक्षता आहे, अक्षतासोबत बोलूयात. अक्षता नवी मुंबईमध्ये राहते, मूळची सांगलीची आहे आणि त्यानंतर मुंबईमध्ये किंवा नवी मुंबईमध्ये येऊन वास्तव्य झालेलं आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र किंवा सांगलीच्या महापालिकेविषयी देखील अक्षताकडे माहिती आहे. अक्षता, काय वाटतंय, ह्या तीन महापालिकांचा विचार केला तर कुठलं कोणाची सत्ता यावी इथे असं वाटतंय?
जसं तुम्ही म्हणालात की मी मूळची सांगलीची आहे, पण तुम्हाला सांगते की मी सांगलीत दोन तीन वर्षच कॉलेजसाठी होते, पण माझा अगदी जन्म मुंबईतला आहे. अंधेरीसारख्या एरियात मी लहानाची मोठी झालेली आहे. त्याच्यामुळे मी लहानपणापासून बघितलं आहे की ठाकरेंबद्दलची लोकांमध्ये काय भावना आहे किंवा ठाकरेंबद्दल लोकांना काय वाटतं. अजूनही तिथे कट्टर शिवसैनिक आहेत, अंधेरी असेल किंवा त्या एरियामध्ये जी मेन मुंबई आहे तिथे. त्याच्यामुळं मला असं वाटतं की तिथे ठाकरेंचं अ, येऊ शकतात नगरसेवक निवडून. आणि अ, दुसरी अशी गोष्ट की जर आपण मुंबईचं ब बघायला गेलो तर अ, केंद्रात भाजप आहे, अ, राज्यात भाजप आहे. मात्र एक अ, मुंबईकर म्हणून माझी अशी वैयक्तिक भावना आहे की अ, मुंबई महापालिका ही ठाकरेंकडेच हवी. म्हणजे एक मराठी माणूस आणि एक मुंबईकर म्हणून मला असं वाटतं की बी एम सी ही अ, ठाकरेंकडेच हवी. आता आपण तिथून इथे अ, नवी मुंबईत वळालो तर अ, आम्ही नवी मुंबईमध्ये अ, बरेच लोकांच्या बाईट्स वगैरे प्रतिक्रिया घेतल्या होत्या. तर नवी मुंबईत काँग्रेस विरुद्ध भाजप असं चित्र आम्हाला पाहायला मिळालं. अ, पण असं एक मला वाटतंय की अ, काँग्रेसने बऱ्यापैकी तिथे नवी मुंबईत कामं केलेली आहेत, जी लोकांनी आम्हाला सांगितली सुद्धा. आणि अ, विषय राहिला ठाण्याचा, तर ठाण्यामध्ये अ, शिवसेना अ, शिवसेनेचं खूप काम आहे, शिंदेंचं खूप काम आहे लोकांमध्ये, त्यांनी त्यांचा जनसंपर्क खूप मोठा आहे अ, ठाण्यामधला, त्याच्यामुळं ठाण्यामध्ये अ, शिवसेना येऊ शकते. एक्झिट पोल आपण अ, थोड्या वेळापूर्वी चर्चा केली होती अ, आणि आता जसं टी व्ही चॅनल्सवर आपण पाहू शकतो की अ, भाजप सध्या आघाडीवरती आहे, मुंबई असेल, ठाणे असेल, नवी मुंबई असेल. पण मला असं वाटतं की कुठेतरी अ, मुंबई ठाकरे, अ, नवी मुंबईत काँग्रेस किंवा भाजप आणि त्यातल्या त्यात अ, ठाण्यामध्ये अ, शिंदेच येतील असं मला वाटतं. आणि अ, सांगलीचा विषय राहिला तर सांगलीमध्ये कारण तो त्यांचा बालेकिल्ला आहे आणि त्यांची कामं पण आहेत तितकी.
ठाण्यामध्ये शिंदे का
म्हणजे जसं अ, मुंबईकरांना वाटतं की ठाकरे आम्हाला हवेत, तसं अ, तिथल्या ठाणेकरांची जे प्रॉपर मूळचे अ, ठाणेकर आहे त्यांची देखील अ, भावना तीच आहे की आम्हाला शिंदेच हवे आहेत. कारण की तिथला नेता आहे, अ, म्हणजे अगदी शिंदेंचं ठाण्यात अ, ते म्हणजे बोलतात ना त्यांचं सगळंच राजकीय कारकीर्द असेल हे ठाणेकरांनी खूप जवळून बघितलेत. ठाण्यातल्या ज्या समस्या आहेत लोकल ह्या अ, शिंदेंनी खूप आधीपासून बघितलेल्या आहेत. त्याच्यामुळं त्यांची त- शिंदे त्या त्यामध्ये चांगलं काम करू शकतात. अ, आधी पण त्यांनी केलेलं आहे आणि इथून पुढे पण मला वाटतं की ठाणेकर त्यांनाच निवडतील. अ, आणि दुसरा असा मुद्दा की अ, ठाकरेच का मुंबईमध्ये, कारण की आता ही जी लढाई आहे म्हणजे आधी मराठी माणूस विखुरलेला होता, हे दोन ठाकरे बंधू जेव्हा वेगवेगळे होते, भावंडांमध्ये जेव्हा वाद होते, मात्र या निवडणुकीमध्ये अ, मराठी माणूस हा एकत्र झाला आहे. म्हणजे आम्हाला ठाकरे का हवेत हे कुणी विचारू नये, कारण की अ, ठाकरेच ब्रँड आहेत आणि तेच राहतील अशी प्रत्येक मराठी माणसाची भावना आहे.
आणि सांगली?
अ, सांगलीमध्ये इतकं मी अजून लक्ष नाही घातलं, पण सांगलीत वाटतंय की अ, काँग्रेसच अ, जास्त राहील. पण आपण पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बघितला म्हणजे कोल्हापूर, आजूबाजूचे सोलापूर वगैरे पट्टे, तर त्याच्यामध्ये भाजपचं एक वाटतंय की भाजप सध्या आघाडीवरती आहे. त्याच्यामुळं काय सांगू शकत नाही की सांगलीत काय होईल. पण हां, अ, पश्चिम महाराष्ट्र घेतला ऑल ओव्हर तर अ, काँग्रेस विरुद्ध भाजप ही अशी चुरशीची लढाई पाहायला मिळते. पण अ, जसं की मी अ, सांगलीत अ, बऱ्यापैकी फिरली आहे किंवा तिथलं एक वातावरण बघितलं आहे, तर हल्लीच भाजपचं अ, एक तिथे वर्चस्व व्हायला लागलं आहे. पण अ, जास्त नागरिकांचा तिथे जो कल आहे तो काँग्रेस, अ, राष्ट्रवादी यांच्याकडूनच आहे.
तर मिक्स अशा रिॲक्शन्स आहेत. ठाकरे बंधू मुंबईमध्ये पाहिजेत, ठाणेमध्ये अर्थातच शिंदेंचा बालेकिल्ला आहे, शिंदेंनी बरीच कामं केलेली आहेत.
मुख्यमंत्री झाल्यानंतर आणि आता उपमुख्यमंत्री असताना देखील त्यांनी मोठ्या प्रमाणातली कामं जी आहेत ती केली आहेत असं लोकांचं म्हणणं आहे. तर मिक्स रिॲक्शन आहे मुंबई आउटलुकच्या न्यूजरूममध्ये. मला जर विचाराल मला कोण हवं आहे मुंबईत, नवी मुंबईत किंवा ठाण्यात, तर मला ह्या तीन किंवा हे जे काय ट्रेडिशनल आता जे काय सुरू आहे, मग मुंबईत ठाकरे बंधू, श ठाण्यामध्ये शिंदे, नवी मुंबईमध्ये भाजप, कारण अर्थातच गणेश नाईक इथले नेते आहेत आणि राज्याचे मंत्री देखील आहेत. तर मला असं वाटतं की ह्या कोणाचंच सत्ता येऊ नये. अपक्ष ह्यांचं जर सरकार बनलं, ह्यांची जर सत्ता आली तर उत अतिउत्तम होईल. त्याचं कारण असं की ह्या सगळ्यांना आपण बघितलेलं आहे. भ्रष्टाचार असेल, पैशांचा वापर असेल, दादागिरी असेल, मुंबईतला मराठी माणूस हा मुंबईच्या बाहेर गेला आहे, का गेला आहे, कोणाच्या कार्यकाळामध्ये गेला आहे, कोणाची सत्ता असताना गेला आहे, गिरण्या कोणाच्या कार्यकाळामध्ये बंद पडल्या आहेत, गिरणी कामगारांचे हाल कोणाच्या का कार्यकाळामध्ये झालेले आहेत. त्याच पद्धतीने मराठी शाळा, ह्या मराठी शाळांचं जे काही इंग्रजी माध्यमामध्ये त्या रूपांतरित झाल्या किंवा ते जे काम झालं ते कोणाच्या कार्यकाळामध्ये झालेलं आहे. तर ह्या सगळ्याच गोष्टी बघता मला हे कुठलेही पक्ष नको आहेत. अपक्षांचं सरकार आलं किंवा अगदी चर्चेत नसलेला, शर्यतीत नसलेला किंवा चर्चेत नसलेला परंतु शर्यतीत असलेला पक्ष, त्यांचं त्यांची जर सरकार आली, त्यांची जर सत्ता आली तर बरं होईल. कारण या सगळ्याच लोकांना आपण बघितलं. आता नवीन लोकांना, नवीन पक्षाला, नवीन उमेदवारांना, नवीन नेत्यांना आपण निर्माण केलं पाहिजे असं मला वाटतंय. त्यामुळे ही अशीच चर्चा चालू राहील. ट्रेंड याला सुरुवात झालेली आहे. मुंबई आणि इतरही ज्या अठ्ठावीस महानगरपालिका आहेत त्यामध्ये काय परिस्थिती आहे ह्यावरती आपण आम्ही तुम्हाला आणखीन अपडेट्स जे आहेत ते देत राहू. त्यासाठी आत्ताच मुंबई आउटलुकचं यूट्यूब चॅनल अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.